नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे हाडांच्या बळकटीसाठी उत्तम आहार आहे. यामध्ये फायबर्स असतात, त्यामुळे पोट साफ राहतं आणि सारखी भूक लागत नाही, म्हणून वजन कमी करण्यासाठी याचा फायदा होतो. यामध्ये लोहाचे प्रमाण चांगले असल्यामुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते आणि ॲनिमिया किंवा रक्तक्षय यासारख्या आजारांवर नाचणी उपयुक्त आहे. हे ग्लुटन फ्री असल्यामुळे पचायला हलके असते आणि ज्यांना ग्लुटनची ॲलर्जी असते त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. वाढत्या मधुमेहाच्या समस्येवर नियंत्रण करण्यासाठी नाचणी हा एक खूप चांगला उपाय आहे. यात फेरुलिक ॲसिड असल्यामुळे त्वचेचे आरोग्य छान राहते आणि त्वचासुद्धा टवटवीत राहते. स्तनपान करणाऱ्या मातांसाठी सुद्धा हा एक पूरक आहार आहे. तसेच नाचणी सत्वसुद्धा लहान मुलांसाठी पूरक आहार म्हणून दिला जातो. म्हणून याच नाचणीचा वापर आपण आपल्या आहारामध्ये कसा करायचा यासाठी आपण नाचणीचे पीठ कसे तयार करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर ही नाचणी आहे 2 किलो नाचणी मी ही किराणा मालाच्या दुकानातून 40 रुपये प्रति किलो या भावाने आणलेली आहे आणि ती आता आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. अशा प्रकारची ही नाचणी आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये डस्ट, कचरा किंवा खडे अशा प्रकारची घाण किंवा कचरा असतो, त्यामुळे आपल्याला नाचणी ही चांगली स्वच्छ करून घ्यायची आहे. स्वच्छ करण्यासाठी नाचणी आपल्याला एका चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायची आहे. काही खडे किंवा डस्ट पार्टिकल्स असतील ते या चाळणीच्या मार्फत बाहेर टाकले जातील किंवा आपल्याला हे नंतर निवडून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी ही संपूर्ण नाचणी चाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहे आणि त्याच्यातली डस्ट किंवा खडे किंवा काही पार्टिकल्स असतील ते मी काढून टाकणार आहे. तरीसुद्धा यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये धूळ किंवा माती असते किंवा खडेसुद्धा असतात, त्यासाठी आपल्याला नाचणी ही स्वच्छ पाण्याने 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. एका मोकळ्या भांड्यामध्ये आपल्याला नाचणी टाकायची आहे आणि नंतर पाणी टाकून आपल्याला ही स्वच्छ अशी चोळून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला हे दिसत असेल की असं डस्टचं पाणी आपल्याला दिसत आहे. हे घाणेरडं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. त्यासाठी आपण एक चाळणी घेणार आहोत आणि त्या चाळणीच्या साहाय्याने हे पाणी गाळून घेणार आहोत. त्यामध्येही बऱ्याच प्रकारची अशी घाण निघते आहे. तर अशा प्रकारे 2 पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून नाचणी आपली ही रेडी झालेली आहे. आता ही नाचणी आपल्याला उन्हात किंवा सावलीमध्ये सुकवायची आहे. पूर्णपणे हिला आपल्याला सुकवायची आहे. तर इथं मी उन्हामध्ये ही वाळवून घेत आहे. ऊन नसेल तर तुम्ही घरात फॅन खाली किंवा एक दिवसासाठी घरामध्ये सुद्धा सुकवून ठेवू शकतात. या नाचणीला आपल्याला मोड आणण्याची बिलकुल सुद्धा गरज नाही आहे. आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. हे पीठ आपण गिरणीतून जसं गव्हाचं किंवा बाजरीचं पीठ दळून आणतो त्या प्रकारे मी हे पीठ दळून आणलेलं आहे. तर तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी बारीक आहे, खूप जाडसर सुद्धा पीठ नाही. तर अशा प्रकारे हे पीठ तयार झालेलं आहे आणि नंतर आपल्याला हे चाळणीने गाळून आणि एका पिशवीमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. आता हे पीठ आपल्याला बाजरीच्या भाकरीप्रमाणेच नाचणीच्या भाकरी बनवण्यासाठी सुद्धा तयार झालेला आहे. तर या प्रकारची आपण ही भाकरी तयार केलेली आहे. भाकरीचा सुद्धा व्हिडिओ आपण सेपरेट तयार केलेलाच आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. यापासून तुम्ही नाचणीचे फुलके बनवू शकता, भाकरी बनवू शकता, बिस्किट्स बनवू शकता. नाचणीच्या पिठापासून जे जे पदार्थ तयार करता येतात ते सर्व पदार्थ आपण या पिठापासून तयार करू शकतो. तर अशा प्रकारे ही मी भाकरी थापून बघितलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवत आहे. पूर्ण भाकरीचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता.
तर अशा प्रकारे आपण हे नाचणीचे पीठ तयार केलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे नक्की तयार करून बघा आणि नाचणीचे विविध पदार्थ तयार करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओज फक्त तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी. धन्यवाद.